प्रेम करणं काय सोपं नाही. प्रेम करणं काय सोपं नाही. प्रेम निभावणं अवघड आहे. प्रेम करणं काय सोपं नाही. प्रेम निभावणं अवघड आहे. प्रेम म्हणजे शरीरावर धरलेला नेम नाही. प्रेम म्हणजे शरीरावर धरलेला नेम नाही. प्रेम म्हणजे मनावर केलेला गेम नाही. प्रेम म्हणजे फक्त चॅटिंगचा विषय नाही. प्रेम म्हणजे फक्त चॅटिंगचा विषय नाही. प्रेम म्हणजे वेळ घालवण्याचा रोग नाही. प्रेम म्हणजे सौंदर्यावर भाळणं नाही. प्रेम म्हणजे सौंदर्यावर भाळणं नाही. प्रेम म्हणजे वारंवार टाळणं नाही. प्रेम म्हणजे गरजेपुरता वापर नाही. प्रेम म्हणजे गरजेपुरता वापर नाही. प्रेम म्हणजे शरीराची तहान नाही. प्रेम म्हणजे स्वतःच्या वेळेनुसार आठवण नाही. प्रेम म्हणजे स्वतःच्या वेळेनुसार आठवण नाही. प्रेम म्हणजे फक्त गोड गोड बोलणं नाही. प्रेम म्हणजे गायकाचं गाणं, कवीचे काव्य, शायराची शायरी, आईची माया, गाईचं वात्सल्य, मनाला जपणं, बापाचं झिजणं, अंतकरणाची हाक, सूर्याचं उगवणं, चंद्राचं मावळणं. प्रेम म्हणजे आपल्या व्यक्तीची पूर्ण जबाबदारी घेणं आणि शरीरावर न करता मनावर अधिराज्य गाजवणं म्हणजे प्रेम, म्हणजे प्रेम.